अमरावतीहून एक मोठी बातमी आहे. आमदार संजय खोडके यांचा अपघात झाला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या बैठकीला जात असताना त्यांच्या दुचाकीला कारनं जोरदार धडक दिली. या अपघातात आमदार संजय खोडके जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
amaravati शहरात शनिवारी धक्कादायक घटना घडली. आमदार संजय खोडके ही कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी जात असताना त्यांच्या दुचाकीला एका फोर व्हीलरनं जोरदार धडक दिली. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्हीत कैद झाली. अपघात इतका भीषण होता की आमदार संजय खोडके रस्त्यावर कोसळले. या अपघातात त्यांच्या पायाला तसंच मणक्याला गंभीर दुखापत झाल्याची माहिती आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ मदत करत त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असून डॉक्टरांची टीम लक्ष ठेवून आहे. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आणि कार्यकर्ते आणि समर्थकांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी केली. तर माझी प्रकृती स्थिर आहे, कोणीही चिंता करू नये असं आवाहन आमदार खोडके यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे.
माझी सर्व आप्तसखींना विनंती आहे की माझी तब्येत चांगली आहे आणि कोणीही त्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. आपण मला भेटण्याचा फार काही कोणी प्रयत्न करू नका. मला रिकवर व्हायला थोडासा एक आठवडा जाणार आहे, पण आपण सर्वजण आपापल्या कामात राहावं. आपल्याला माहीत आहे की आपण amaravati महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे. उद्या आपण आपला मेळावा घेतलेला आहे. माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण मेळाव्याची तयारी करावी. उद्या मी मेळाव्याची तिथं येणार आहे, त्याच्यामुळे चिंता नसावी. आपापून आपला सर्वांनी आपापल्या कामाला लागावं एवढी विनंती करतो.